नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर स्वागत आहे माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नवरात्री संपली आणि मज्जा मस्ती गेली. मज्जा मस्ती म्हणजे जी यवतमाळमध्ये ह्या नऊ दिवसात जी रोनक राहत होती ना, यवतमाळ इतका रात्रीही खूप नटून थटून राहत होतं ना, ते खरंच खूप मिस करत आहे. कारण की यवतमाळमध्ये आहे ना, नवरात्रीमध्ये यवतमाळात एक वेगळीच वाईब असते. ऊर्जा खूप असं ऊर्जा असते पूर्ण यवतमाळात आणि यवतमाळकरांमध्ये सुद्धा या नवरात्रीत. पण असो, देवी माता गेली आणि ते नवरात्रीचे दिवस गेले. आता पुढच्या वर्षी वाट बघूयात माता देवी मातेची. तर असो, आणि इकडे माझं डेलीचं काम चालू आहे आणि हा व्लॉग आहे ना सायंकाळी मी चालू केला आहे. दिवसभर काही शूट केलं नाही कारण की तब्येत बरी वाटत नव्हती माझीसुद्धा. अधूनंतर मलाही सर्दी खोकला झालेला आहे थोडंफार म्हणून. आणि आज घरी आहे ना आई आणि बाबा येऊन आहेत, ते थोडे बाहेर गेले आहेत. तर म्हटलं आपण स्वयंपाक करता करताच व्लॉग बनवूयात. तर इकडे आहे ना खूप दिवसांनी एक डिश खायची इच्छा झाली, तर तेच बनवून बनवत होती मी इकडे. आणि आई बाबा पण आले होते, म्हणजे सासू सासरे आले होते, तर म्हटलं त्यानिमित्ताने बनवूयात. म्हणजे सिम्पलच आहे रेसिपी, पुरी भाजीचा बेत केला होता आज. तर इकडे मी भाजी बनवत होती. पुरी व्हायचेच होते, पुरी म्हटलं नंतर टाकूयात गरम गरम, पण आधी भाजी बनवून घेते. आई बाबा बाहेर गेले आहेत, यायच्या म्हणजे येतपर्यंत थोडा आपला स्वयंपाक आटपून घेऊयात. तर इकडे मी भाजीचीच तयारी करत होते, कारण की खूप दिवस झाले होते पुरी भाजी आम्हीही खालो नव्हतो आणि आई बाबा आले आले होते, तर म्हटलं त्यानिमित्ताने आपण पण खाऊयात. आणि अद्दू पण त्यांच्यासोबतच गेली आहे बाहेर आणि ती खूप चांगली खेळत आहे तिच्या आजी आजोबासोबत. हो, तिची सर्दी खोकला थोडंफार आराम आहे. आणि मी याची काही रेसिपी दाखवत नाही आहे तुम्हाला, या भाजीची रेसिपी तुम्हाला सगळ्यांनाच माहीत असेल, पण एखाद्या वेळेस मी नेक्स्ट टाईम मी कोणत्या प्रकारे करते ते मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर इकडे माझा स्वयंपाक चालू होता आणि मी माझी माझीच मी ब्लॉग शूट करते आहे. आणि इकडे आहे ना हे जो झाड आहे ना, विड्याचं पान म्हणतो आपण, कोणी कोणी नागवेलीची म्हणतात पानं, ती तो जो वेल आहे ना घरी होतं सासरी माझ्या, तर सासूबाईंनी माझ्यासाठी आणलं होतं. तर आई म्हणेत की थोडं पाण्यात वगैरे टाकून ठेवू, चांगली टवटवीत राहते, मग नंतर कुंडीत वगैरे लावशील. तर तेच मी तुम्हाला इकडे दाखवत होते. सासूबाईंनी छान पानं आणली होती. ही पानं घरीच असलेली बरं, म्हणजे वेळोवेळी आपल्याला धावपळ नाही, कार्य प्रत्येक कार्यक्रमाला आपला पूजेला वगैरे ही पानं लागतातच, तर त्याच्यासाठी सासूबाईंनी आणलं होतं. आता कुंडीत लावते मस्त उद्या बऱ्यापैकी. वाचलं तर ते चांगलीच गोष्ट आहे, पण माझ्या हाताने आहे ना कधी कधी झाडं वाचतात, कधी कधी नाही. पण हो, माझ्या सासूबाईंच्या हाताला खरंच गुण आहे. त्यांनी जे जे झाडं लावतात ना ते अगदीच वाचतात आणि चांगले टवटवीत फुलं वगैरे पण देतात त्यांना, येतात त्यांना. तर इकडे बघा माझी भाजी पण फोडणीला देऊन झाली आहे आणि ही घट्ट भाजी मला खूप आवडली आणि एक नंबर स्मेल पण येत आहे याची. मला आहे ना अशी घट्ट भाजी पण खूप आवडते. पण पुरी आहे म्हटल्यावर पुरी सोबत खायला रस्सा तर लागतोच. तर इकडे मी कठोर मनकडून पाणी टाकत आहे का त्यात, कारण मला खरंच घट्ट भाजी खूप आवडते. तर ही बघा माझी भाजी असं उकडत उकडायला ठेवली आहे आणि एवढी कन्सिस्टन्सी ठेवली आहे भाजीला. तुम्हाला जशी पाहिजे तुम्ही ठेवू शकता. याची रेसिपी मी नंतर नक्कीच देणार तुम्हाला. तर आता पुऱ्या वगैरे पण करायचे आहे माझे. आणि सासूबाईंनी हे बघा माझ्यासाठी इकडे सीताफळ आणले, माझ्यासाठी म्हणण्यापेक्षा दोघांसाठी, आमच्या तिघांसाठी पण. आणि ऑलरेडी आहे ना माझे दोन सीताफळ खाऊन झालेत आणि ते मी एकटीच खाले, कारण की खूप दिवसांनी मी सीताफळ बघितले आणि चांगले गोड होते सीताफळ ते. खरंच मला सर्दी होऊन होती तरी मी दोन खाले सीताफळ एकटीनेच, सकाळी एक खाले आणि सायंकाळी एक खाले. खूप मस्त होते गोड. आणि इकडे बोलता बोलता माझी भाजी पण बघा मस्त रेडी झाली आहे आणि खूप सुंदर याला स्मेल येत होती. खरंच गरम गरम असं पुरी भाजी खावं असं वाटत होतं, पण आई बाबा आहेत त्यांच्यासोबत जेवूया म्हणून मनाला कंट्रोल केला आणि हो पुरी पण टाकायचीच होते. तर ही बघा भाजी मस्त शिजली आहे आणि इकडे कणिक मळून ठेवला. आता मी पुऱ्या टाकते, मग भेटते तुम्हाला. तर इकडे पुऱ्या टाकायला सुरुवात पण केली आहे मी. तर आणि हो सासूबाई बाहेर गेले होते तर म्हटले होते की मी येतपर्यंत थांब, मी तुला थोडं पोरे पुऱ्या वगैरे तळू लागते. पण मी म्हटलं जाऊ द्या, येतपर्यंत बहुतेक माझे अर्धे तरी पुऱ्या होतीलच, म्हणून मी पुऱ्या टाकायला सुरुवात केली. नाहीतर सासूबाई म्हणाला होता की मी येतपर्यंत थांब, पण मी पुऱ्या लाटायला घेतलीच होती. तर तेवढ्यात माझे मला वाटते मी दोन तीन पुऱ्या केले होते, तेवढ्यात सासूबाई आल्याच होत्या. मग त्यांनी पण हेल्प करायला आलेच होते. मग सासूबाई पटापट पुऱ्या लाटून दिल्या आणि मी तळून घेतले. तसंही पुऱ्या लाटायला आणि तळायला आहे ना एकटी हेल्पर पाहिजेच, नाहीतर आपल्याला खूप वेळ होतो. नाहीतर मग आधी पटापट लाटून मग पुऱ्या तळते मी कधी कधी, नाहीतर मग कधी कधी ओट्यावरच आता जशी करत आहे ना लाटत जाऊन एक एक पुरी लाटत एक एक पुरी तळते तशी करत आहे. तर आता तशीच करत होते. तर पुऱ्या तळताना आहे ना मनात का असते ना माझ्या तरी, ही पुरी फुगेल का, ती पुरी दुसरी पुरी फुगेल का, तिसरी पुरी फुगेल का, असं असतं माझं नेहमीचं. पण पहिली पुरी अर्धीच फुगली, पण दुसरी जी पुरी आहे ना ती मस्त टम्म फुगली होती, ते मी तुम्हाला दाखवतेच. ही पुरी बघा, ही पहिली पुरी आहे, ही अशी फुगलेली होती. पण माझी दुसरी पुरी पण तुम्ही बघाच. ही बघा किती छान टम्म फुगलेली ना. असं पुऱ्या करताना आहे ना असं वाटतं, असं टम्म जर फुगली ना असं वाटतं पुऱ्या करणं सार्थक झालं आपलं. <laughs> मला तरी असंच वाटतं. हा गमतीचा विषय आहे, सिरियस नका घेऊ. तर मस्त चांगलं वाटते ना असं पुरी टम्म फुगलं तर मला तरी खूप आवडते. तर मग सासूबाईसोबत पटापट पुरी वगैरे घेतले, ते क्लिप्स घेतले नाही. नंतर ओटा वगैरे स्वच्छ पुसून घेतला, सगळा अख्खा स्वयंपाक झालेला होता. आणि आता खूप भूक पण लागली होती आणि तसंही जेवणाचं टाईम पण झालेलं होतं. तर म्हटलं आता सगळं ओटा वगैरे आवरते आणि मग जेवणाचं समोर घेते. आणि समोरच बसतो आम्ही सगळे हॉलमध्ये. आणि हे बघा इकडे गरमागरम पुऱ्या मी केलेले सगळे, तुम या तुम्ही पण खायला. <laughs> तर मस्त जेवण केला, पुरी भाजी मस्त झाली होती, मस्त पोट भरून जेवण केला. बस एवढंच. चला तर आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी.